तुमची काय गाय आबा? कुठलं गाव?
उर्जुरे.
कुठलं?
उर्जुरे.
कुठं आले ते?
बार्शी कुरवडीमध्ये.
बार्शीच्या आणि कुर्डवाडीच्या मध्ये. काय किंमत सांगताय?
चाळीस हजार.
हा, चाळीस हजार.
चाळीस हजार.
घरचीच आहे का?
हां.
बैलापासून गाब आहे का सिमेंटपासून?
पहिल्यापासून मध्ये गाव आहे.
बैलापासून भरल्या.
नाही, वळू गाव आहे. हा, पहिल्यापासून वळू गाव.
वळू दावलाय. कुणाचा?
कसे गावचा.
काशेगावचा. कुणाचा हो काशेगावचा?
ते बंदरातला माहिती आहे.
हा, बर बर.
बंदरातला माहिती आहे.
म्हणजे काजळीच वळू दावलाय.
हां.
किती येत आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला
जुळे आता.
जुळी आहे व्हय.
नाही, दुसऱ्या नाही.
मोबाईल संग नंबर सांगा या बा.
मोबाईल नंबर नाही माझ्या, साधा.
बा साधा नंबर असला सांगा की.
काय मला ते यातला नंबर रेंज नाही तर त्यामुळे फोन बी लागत नाही, काही नाही.
हा, नाव काय तुमचं? नाव काय?
सतीश अभिमान गायकवाड.
सतीश अभिमान गायकवाड.
अभिमान गायकवाड. हा, बोल.
गाय तुमचे आहे गाव? तुमचे आहे. कुठलं गाव?
मंद्रुप.
हा, कुठं आले ते?
मंद्रुप. सोलापूर.
सोलापूर.
हा, मंगळवेढ्याचं खाली.
काय किंमत सांगताय?
त्याला चाळीस हजार सांगितलं.
चाळीस हजार. वेत किती वेळ तयार झाले?
हे आता चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा. वळू भरले का सिमेंट?
नाही, आपलं हे सरकारी डॉक्टर.
डॉक्टरकडनं भरले, सरकारी डॉक्टरकडनं.
हां.
दूध काढू देते का?
हां, काढू देते. एकदम बरोबर आहे फोन.
दाताला संपले असेल.
हे अजून आता तिसरं येत आहे हो.
तिसरे येत आहे.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा हे.
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी
अडुसष्ट एक्क्याऐंशी.
अडुसष्ट एक्क्याऐंशी. काही कमी जास्त होईल का फिक्स चाळीस?
काय मागितलं तर कमी जास्त होतो. पस पस्तीस पर्यंत आला तर द्यावा म्हणून.
होईल थोडंफार. पस्तीस पर्यंत आलं तर द्यावा.
हम्म.
चालतं. किती दिवस टाइम आहे?
अं, हिला अजून एक तो वीस लॉज जाईल की.
वीस दिवस गेल सर्वसाधारण.
हम्म. तेवढं घेईल का?
चाल. ती खोंड आहे का लोड आहे? कसलं गिरचं का देशी खिलार? म्हणजे खिलार बैल भरला होता काय? खिलार बैलाच ती कालवड मारतीय काय? कालवड आहे. गाईला सात सात लिटर दूध आहे.
कुठलं गाव बाबा?
हत्तोर हत्तोर सोलापूर
अत्तूर. कुठं आलं ते? सोलापूर पाशी. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव.
नव्याण्णव
पुढचं येत नाही आम्हाला.
बर नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तर पंचवीस एकोणऐंशी.
पंच्याहत्तर सत्तर पंचवीस एकोणऐंशी
फिक्स कितीपर्यंत द्यायचे?
चाळीस चाळीस द्यायची द्यायची.
चाळीस हजार आलं तर द्यायचे. चालतंय. येत किती आहे?
दुसरा येत आहे सात लिटर दूध आहे.
दुसरे येत आहे सात लिटर दूध आहे. कुठलं गाव?
उंबरगाव.
उंबरगाव. कुठं आलो?
खर्डी बसलं.
खर्डी पसलं.
हा, खर्डी माहिती आहे?
माहिती आहे खर्डी माहिती.
खर्डीपासून दोन किलोमीटर आता.
बर बर. काय किंमत?
पन्नास.
पन्नास हजार.
हा, दुसरं.
किती येत आहे? दुसरे येत. बैलापासून भरली आहे.
हा,
कुणाच्या?
दोन के आहे.
सोनकेच्या. पुन्हा सोनक्यात दोन बैल आहे, तो एक हात बिचुकल्यांच्या बैलापासून.
ते चुकले.
दूध काढू देते का?
हो, काढत की.
दाताला जुळल्या. चौका बिवकाला सप्पई गाई चांगली आहे. मोबाईल नंबर सांगा हे.
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट अठरा एकशे चौसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट अठरा एकशे चौसष्ट.
हा,
गाव उंबरगाव.
गाव उंबरगाव.
चालतंय. देता घेता कमी जादा का काय फिक्सच?
करू कमी.
थोडंफार कमी करा. चाल चाल.
हा.
हा बोला की. हा
विकायला आणले का हो? कुठलं गाव?
वेळापूर.
वेळापूर. मग शर्यतसाठी घेतला होता काय?
हा नाही, घरच्या गाई आहे.
घरच्या काय आहे?
हा हा खिलार गायला मैसुरी क्रॉस केला.
मैसुरी. असं आहे व्हय.
हा
मोबाईल नंबर सांगा हे.
नव्याण्णव बावीस एक एकोणसाठ एकवीस झिरो सहा.
नव्याण्णव बावीस एकोणसाठ एकवीस झिरो सहा.
हा वेळापूर.
गाव वेळापूर. कुठंवर द्यायचा?
हम्म
द्यायचा कुठंवर? काय किमती पद्धत?
पंच्याहत्तर हजार रुपये आले ते.
पंच्याहत्तर हजार. वय
अं, सतरा अठरा महिने झाले.
सतरा अठरा महिने झाले.
नाही, फेरा नाही दिला आता. हॅलो.
तुमचा काय हो बैल?
हा हो,
तुमचा काय काय किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. दाताला
दाताला जुळा वाटतं बघ.
जुळ आहे. कुठलं गाव?
म्हसवड.
म्हसवड. मग काय गायांना चालू होता काय?
नाही आवताला गायाला दोन्हीला पण
आवताला गायला. किती झाले त्या गाया?
गाया झाल्या ते एक दहा पंधरा गाय झाल्यात.
काय एखादी पैदास पडते कशी काय, कुशी पडते कशी पडते?
नाही तसं काय बघितलं, बाहेरची येते ती पाहुण्यात ते.
पै पाहुण्यातले. कुठनं घेतला होता काय?
घरचंच वस्त्र आहे एक.
घरचंच. कुठला बैल भरला होता याला?
पिपरीचा.
पिपरीचा. कोणाचा?
हा, दादा राजकीय म्हणून.
दादा राजगे. मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी
ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी
एकोणीस एकशे पाच.
एकोणीसशे एकशे पाच.
हा,
काही कमी जास्त का फिक्स पंच्याऐंशीच?
काय तसं गिरायकी नसेल.
म्हणजे थोडंफार कमी जास्त होईल.
हा, थोडंफार.
आवता बिवता सगळा ओके.
हो, ओके, दोन्ही काय सुद्धा अडचण नाही. एकदा झोपला की एकर दीड एकर फिक्स काढायचंच.
हा हा
दोन एकर म्हणलं तरी न सोडता.
बर बर.
जमत नाही, काय नाही, काय नाही अजिबात.
हा हा.
मसवड.
तांबडा बैल तुमचा नाही?
ते नाही आमचा.
ती जात कुठली हो?
खिलारमध्ये जाईन.
खिलारमध्ये जाय. तुमचा आहे काय बैल?
ह्या पाहुण्या जाय बैल तर.
कुठली जातोय?
हा, जात का ह्याच्या असलं ते इंजेक्शनावर लाईन.
जात जात कुठली? इंजेक्शनचा आहे.
हा, नाही बडवलं अवतार अवतार
बडवलं नाही जे आवताला आवताला हात. कुठलं गाव?
टेंभुर्णी पैसे.
टेंभुर्णी.
हा,
मोबाईल नंबर आहे काय?
मोबाईल पोरग्या पैसे
असला तर सांगाय. म्हणजे काय इकला काय?
ऐकलं नाही.
काय किंमत सांगताय?
चाळीस हजार रुपये सांग.
चाळीस हजार.
हम्म, जाताला चौसा.
जाताला चौसा. सगळ्या कामाला चालू आहे.
हा, सगळ्या सगळ्या अवताला टिपणीला समजा चाल.
आवताला, टिपणीला, फणाला. बर, मोबाईल नंबर तेवढा सांगाय.
होय रे.
मोबाईल नंबर सांगाय.
मोबाईल नंबर नाही राहिला.
हा,
मोबाईल नंबर नाही राहिला.
ध्यानात नाही वे. नाव गाव तर सांगा. नाव कुठलं? नाव काय?
नाव होय आजीनाथ भानुदास वाघमोडे.
हा, आज काय?
आजीनाथ वाघमोडे, बादलीवाडी,
आदिनाथ भानुदास वाघमोडे. गाव बादलेवाडी, ता त्या तालुका माढा.
तालुका माढा.
चालतंय. गाय तुमची काय हो? कुठलं गाव?
करकंब.
करकंब. काय किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार. किती टाइम आहे यायला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. बैलाकडनं भरले का सिमेंटकडनं?
बैला कोण काळ्या बैला कोण.
कसल्या काळ्या का? काळ्या बैलाकडनं. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी सव्वीस शहाण्णव.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी सव्वीस शहाण्णव.
चौऱ्याऐंशी सव्वीस शहाण्णव.
किती येत आहे?
दुसरं.
दुसरं दूध काढू देते.
होय, तीन तीन लिटर.
काढलाय मग आता काढायला नको काय?
काढलाय मग काढलाय तो.
ते दुसरं कोणतरी काढलं असेल हो.
नाही, तुम्हीच काढलाय ना तिथं मग समोर गई आणता ना.
असं झालं काय?
हा.
तुमच्या काय हो काय? ही हे कुठलं गाव?
हम्म वाडेगाव.
वाडेगाव. किती टाइम आहे यायला?
नऊ दिवस.
नऊ दिवस. बैलाकडनं भरले का इंजेक्शनकडनं?
बैल कोणाच्या बैल कुठला होता?
कुणाच्या?
बैल
लवटे. सांगोल्यात लवट्यांकडे कुणाकडे बैल आहे? मेटकऱ्यांकडे आहे. मेटकरी आहे का? मेटकरी लवटे असेल कोणतर सांगोलच्या लवटे. काय किंमत सांगताय?
तीस हजार.
तीस हजार. मोबाईल नंबर सांगाय.
शहाऐंशी डबल झिरो एक्केचाळीस चोपन्न चौऱ्याऐंशी.
शहाऐंशी डबल झिरो एक्केचाळ चोपन्न चौऱ्याऐंशी. फिक्सच किंमत का थोडंफार कमी जादा?
कमी होईल.
थोडंफार. दूध काढ देते.
पहिल्यावर आहे.
पहिला रोज आहे. लय मोठं माप आहे पहिला आहे म्हणल्यावर लय मोठी झाली आहे काय. तुमचं आहे काय बैलाबा? कुठलं गाव? नातपुत. काय किंमत?
ते सांगतो पासष्ट हजार.
पासष्ट हजार. मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर आहे की शहाऐंशी एकोणसत्तर दहा एकतीस झिरो सात.
सांगा की. शहाऐंशी एकोणसत्तर दहा एकतीस झिरो सात. फिक्सच किंमत का कमी जादा होईल की थोडंफार?
होईल का आता होईल.
सगळ्या कामाला चालू आहे रानातलं.
हो, फुल काम.
मोठं माप आहे, फुल मोठं माप. कुठलं गाव?
किल्लावडे.
खिलारवाडी. कुठं आले?
मऊचे खाली.
मोहच्या खाली. दोन्ही बी तुमच्या जायचं. काय किमती?
किमती सांगतो पंधरा पंधरा हजार.
पंधरा पंधरा हजार. घरच्या जायच्या?
घरचे.
कुठल्या बैलाच्या काय?
बैल बनपुरीचा भरलेला आहे.
बनपुरीचा वारकऱ्यांचा
हम्म, नाही, ठेंगीलचा भरलेला आहे.
ठेंगलचा भरलेला आहे ना. मोबाईल नंबर सांगाय.
नव्याण्णव बावीस झिरो शेहेचाळीस दोनशे.
बावीस बावीस नक्की सुरुवात असेल.
नव्याण्णव बावीस हां झिरो शेहेचाळीस दोनशे.
नव्याण्णव बावीस झिरो सेहेचाळीस दोनशे. फिक्स किंमत का काय कमी जादा?
होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल. बिनबट्ट्याचे येते ना?
हा, बिनबट्टे चांगलं आहे.
एक दीड दीड वर्ष वय.
हम्म.
दोन्ही पण जातीवंत कसा खिलार आहे त्या.
हो.
कांबळ नाही काय नाही, कालवड एकदम जोरात आहे त्या. नागपुडी चांगली आहे, शिंग तोंड ह्या कालवडीचं बी चांगलं आहे. काय नाही रे वासरू तर तुमचं आहे का हो? दिलंय कितीला ऐकलं हो?
एक राऊंड एक राऊंड
कुठलं गाव?
आटपाडी.
आटपाडी. घरचंच वासरू होतं,
विकत घेतलं.
विकत घेतलं होतं. हा बा वासरू तुमचं आहे काय? ते
नाही हो, कोणी घेऊन बांधले
कुणाचं आहे हो? घेऊन बांधलंय म्हणजे व्यवहार झालाय.
झालाय त्याचा.
कितीला झालं?
कितीला झाला की बाबा? तरी बी झाला शी चाळीसच्या कडे,
चाळीसच्यात बाहेर. चांगला आहे वासरू हा?
चाळीसच्या कडे झाला शी.
चाळीसच्या कडने. तुमचं आहे काय वासरू? तुमचं आहे काय? काय किंमत? सत्तर. कुठलं गाव? दिलंय का वासरू? कितीला दिलं हो? दिलं असेल साठ बासष्टला, साठ एक हजाराला. मग कुठलं गाव? खेडभुसे. घरचं वासरू आहे का? कुठल्या बैलाचं? कुणाचा बैल? देवकर. काय किंमत सांगा तर सांगा.
चाळीस हजार किंमत.
चाळीस हजार.
हा, पहिला आहे.
येत पहिलंच येत आहे, बैलाकडनं भरली आहे.
हा, पहिला का तिचं पिलो आहे ना मग.
म्हणजे इली आहे.
हा, येईल.
काय काय किंमत दोन्हीचे?
दोन्हीच किंमत एक लाख सांगा.
एक लाख.
हा, हो, देते काढू, एक लिटर काढतो.
दूध बीत काढ देते का? एक लिटर.
पण दाताला दुसरे.
दाताला दुसशे. मग हे घरचीच कालवड होते.
हो, घरची गाय.
कुठलं गाव?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. हे घरी कुठल्या बैलाची काय? महिम.
ही इथलं महिमचं बैल आहे.
महिमचा बैल, बंडगरांच्या बैलाची कालवड.
हा, बंडगर. हा हा, तिथं जाईल.
आणि ही वासरू
त्याच
म्हणजे ह्याचा बाप कुठला हो?
बंडकराच्या बाबा सराचं कालवण हे म्हणायचं.
ह्याचा बंडगरच आहे का?
म्हणजे दो- दोन्हीचा बाप एकच आहे.
हा, ठीक आहे.
गाय तुमची काय हो? काय किंमत?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. कुठलं गाव?
कोरडवाडी.
कुर्डवाडी. काय खोंड आहे कालवड आहे? मोडलेलं दिसतात. मग या पर येतं काय? व्यापारी येतं काय? बैल बी आहे, गाय बी आहे. तो बैल आहे त्यांचाच आहे. आबा जातीहून जनावराचं पारख्या. बैल बी जोरात आहे. बैलाच किती बाबा?
पंचेचाळीस.
पंच्याऐंशी. आणि गाईचं पंचावन्न. मोबाईल नंबर आहे काय?
ए मोबाईल नंबर द्या मला.
त्र्याहत्तर पन्नास त्रेचाळीस
चोळा चोळा चोळा.
बेचाळीस सत्तावीस. गाई दूध काढ देते का?
हो, रावला फोन कर, गिरायक आले म्हणा.
आबा तुमची गाय काय?
हा.
कुठलं गाव?
पटकन.
पाटकळ, तिकडं मंगळवेड्याकडचं.
हा, मंगळवारी.
काय किंमत?
हे सांगतो पन्नास हजार.
पन्नास हजार. घरचीच आहे का?
घरची आहे.
बैलाकडनं का आहे का इंजेक्शन कडनं?
यायला पण रेड्डी.
कुणाच्या? रेड्डेच्या.
लेंगरी.
लेंगरे, कैलास लेंगरे.
यायला असते.
किती येत आहे?
या दुसरं.
दुसरं. दूध काढू देते काय?
इकडे दिली.
मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर असतो.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस चौऱ्याऐंशी एकोणचाळीस. किती दिवस टाइम आहे?
वीस तारखेला उद्याच्या नऊ महिने होत्यातून वरचं नऊ दिवस.
वीस तारखेला नऊ महिने पूर्ण होतात.
हा
मग पुढं राहत्यात जे वरचं राहतात ते.
हा, नऊ नऊ वरचं नऊ.
काही चांगली जाती बीतीला तैट आहे काय? काय कमी जास्त का फिक्सच पन्नास?
कमी जास्त करू की.
थोडंफार. बाजारात एवढी ताईट उभा राहते गया गाई जातीचे.
बैलाची नजर लई तैट आहे. तुमचा काय बैल आबा? कुठलं गाव?
मंगळवेढा नंदूर.
मंगळवेढा नंदूर. मग बैल काय गयांना होता काय? काय नाव?
अर्जुन तिप्पण्णा कालीबाग.
अर्जुन तिपन्ना कालीबाग.
नंदूर.
काय सांगताय किंमत?
किंमत सव्वा लाख आहे.
सव्वा लाख. किती झाले त्या गाया काय?
गाय एक सहाशे झाले.
सहाशे. घरचाच बैल आहे का?
घरचंच आहे, बारीक असताना घेतलेलं आहे.
कुठल्या बैला? बारीक असताना. कुठला काय माहिती आहे बैल कुठल्या?
हे आहे की हिवरगाव सतीश अण्णाच्या बैलाचं आहे.
हिवरगाव सतीश अण्णा या बैलाचा आहे.
हा, आता ह्याचा मुलगा चॅम्पियन झालाय बघा कोळेकर सरांचा.
कोळेकर सरांजवळ ह्याचा मुलगा. नाही, बैल तैट आहे, राग बीग जोरात आहे बैलाला. कांबळ बिंबळ काय नाही. बैल जरा ब्रिडिंगसाठी कोणाला पाहिजे असेल तर जोरात आहे बैल. शिंग बिंग तोंड.
ह्याचा मुलगा चालू आहे.
ह्याचा मुलगा तुमच्याच धावणीला
नाही, कोळेकर सरांजवळ आहे.
कोळेकर सरांजवळ ती तुळशा नावाचा बैल आहे त्यो.
हा, का मध्ये नंबर आणलाय बघा त्यानं ह्याला घाटापर्वामध्ये.
हा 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 गटप्रभामध्ये ती याचा मुलगा आहे.
त्याचा मुलगा आहे
पुन्हा एकदा नाव सांगा की.
अर्जुन तिप्पण्णा कालीबाग, गाव नंदूर, मंगळवेढा तालुका.
अर्जुन तिपान्ना कालीबाग, गाव नंदूर.
तिप्पण्णा कालीबाग. हो, नंदूर.
म्हणजे स सतीश अण्णाकडे बैल होता, त्या बैलाची वासरू त्या वंशावळ आहे.
त्या बैलाचे वंशावळ आहे.
हे जो वासरू कोळेकर सरांच्या दावणीला आहे.
कोळेकर सरांचं
मोबाईल नंबर तुमचा?
ऐंशी ऐंशी एकवीस चौऱ्याण्णव एक्क्याण्णव चौऱ्याण्णव एक्क्याण्णव.
ऐंशी ऐंशी एकवीस चौऱ्याण्णव एक्क्याण्णव. दाताला कडजात संपलं.
दाताला टाकला आता कडदात साप.
काही कमी का फिक्स सव्वा लाख?
काय आले म्हणजे चांगला असला व्यवस्थित पाळणार, चांगले हौशीवाले असलं तर देणार आहे, नाही तर नाही देत.
हाऊस वेन पाळणार असतील
हा, मला दुसरा खोंड काय झाला ते संग ऊस टाकून आणला, आला तरच पाळणाराच्याच देणार आहे तुमचा.
म्हणजे पाळणारा चांगल्या घरी बैल जाणार असला तर द्यायचा, नाही तर बैल द्यायचा नाही.
हो हो हो, हौसन अगदी.
नाही, बैल बी तसा आहे जातीचा तैट बैल आहे.
आलं का पाहुणं?
बैल भुजार आहे, चांगला आहे बैल.